न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
दिव्यांग व्यक्तीकरिता जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वतीने विशेष आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात येत असते.
कुणी पण जाईल दात कसे घासायचे ब्रश तर नाही मी बरोबर. हा प्लेन समजा हा ब्रश आहे, हा जीभ घासता
त्या अनुषंगाने shrirampur येथील मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकरिता विशेष तपासणी शिबीर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तौफिक शेख यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले.
बरोबर आहे का नाही? दात कसे घासता तुम्ही? डाऊन राईट, मग काय
यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्रिसूचींचा वापर करणे आवश्यक आहे. एक आहार, दोन स्वच्छता आणि तीन व्यायाम.
तुरंत या
आहारात पौष्टिक पदार्थांचे सेवन केल्यास आरोग्य सुदृढ राहते. आपल्या शरीराची स्वच्छता अत्यंत आवश्यक असते. नियमित ब्रश करणे, आंघोळ करणे, हात धुताना सहा प्रकारे हात धुणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नियमितपणे व्यायाम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज किशोरवयीन मुलांना शारीरिक व्याधींनी ग्रासलंय. लहानपणी रक्तक्षय जडल्याचे अनेक उदाहरणे आहेत. त्याचा परिणाम भविष्यात गर्भधारणाकरिता अनेक अडचणी निर्माण होतात. मुकबधीर विद्यालयातील वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे यांचे दिव्यांग क्षेत्रात अतिशय मौल्यवान कार्य सुरू आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे प्रतिपादन यावेळी बोलताना ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तौफिक शेख यांनी केलं आहे.
इकडून ब्रिसल्स असतात, ती सपाट बाजू असते, त्याचा उपयोग असतो आपली जीभ घासण्यासाठी, त्याला आपण टंग क्लीनर म्हणतो. सगळ्यात म्हणजे ब्रश झाल्यानंतर आपल्याला जीभ घासायची, जीभ आता आपल्याला जीभ घासायची ब्रश झाल्यानंतर, आणि जीभ घासली तर मग आपण काय करायचं, चूळ भरून मग आपण दात व्यवस्थित साफ करायचं. असं आपल्याला दोन वेळेस करायचंय, एक सकाळी उठल्यानंतर आणि दुसऱ्यांदा रात्री झोपताना. हे काय झालं, ब्रश करणं. त्याच्यानंतर आपली नख, नेल्स, आपल्याला नेल्स जे आहेत, आपली नख जे आहेत, नख आपल्याला दर रविवारी नख कापायचे. आठवड्यातून एकदा आपल्याला नेल्स कापायचे, नख कापायचे. हा, आलं लक्षात? आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे साफसफाई, स्वच्छता. आता तुमच्यापैकी बऱ्याच मुलांना हँड वॉश टेक्निक माहित असेल, माहिती का? टेक्निक सिक्स स्टेप्स. तर तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की हात तुमचे कसे स्वच्छ धुवायचे. आपण हात धुतो, बरोबर आहे की नाही? नळ ऑन केला लगेच हात धुतले, दोन मिनिटात आपण दोन सेकंदात लगेच परत येतो. तसं करायचं आहे का? नाही. W H O World Health Organization guideline नुसार आपल्याला हात धुण्यासाठी वीस सेकंद कमीत कमी पाहिजे, वीस ते तीस सेकंद. आणि त्याच्या सहा पायऱ्या, सिक्स स्टेप्स सांगितलेल्या हात धुण्याच्या. हा, तर त्या सिक्स स्टेप्स काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो कसं हात धुवायचं तुम्हाला सिक्स स्टेप्स सांगतो. आता आपण हँडवॉश पण वापरू शकतो, साबण पण वापरू शकतो, किंवा आता कोविड काळामध्ये सॅनिटायझर आले, बरोबर का नाही? सॅनिटायझर पण आपण यूज करू शकतो. पण आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्याने आपण हात स्वच्छ धुवू शकतो. तर आता पहिली स्टेप जी काही आहे हात धुवायची, आता हा पण करेल हा, इथं बघा. आता आपण साबण हातात घेतला, बरोबर आहे की नाही? पहिली स्टेप बघा, स्टेप काय आहे? ही बोटांमधली जागा बघा, बोटांच्या मध्ये जागा असते, ती आपल्याला उजव्या हाताने डाव्या हाताची जागा, बोटांमधली जागा, आणि डाव्या हाताने उजव्या हाताची बोटांमधली जागा, ही आपली दुसरी स्टेप, बरोबर आहे की नाही? पहिली स्टेप काय आहे? ही अशी. हा? दुसरी स्टेप काय? बोटांमधली जागा. तिसरी स्टेप काय आहे? ही आपली जी नख असतात ना, नख, ही नख आपल्याला घासायची. उजव्या हाताची नख डाव्या हातावर आणि डाव्या हाताची नख उजव्या हातावर. ही कुठली स्टेप? तिसरी स्टेप. उजव्या हाताची नख डाव्या हातावर, डाव्या हाताची नख उजव्या हातावर. आता चौथी स्टेप काय? हा आपला जो अंगठा आहे, अंगठा, हा अंगठा आपल्याला साफ करायचा आहे. ठीक आहे. उजव्या हाताने डाव्या हाताचा अंगठा, डाव्या हाताने उजव्या हाता उजव्या हाताचा अंगठा. हा, ही झाली चौथी स्टेप. पाचवी स्टेप कुठली? मागची बाजू. हा, मागची बाजू, उजव्या हाताने डाव्या हाताची मागची बाजू, डाव्या हाताने उजव्या हाताची मागची बाजू. हे झाले पाच स्टेप. आणि सहावी स्टेप काय? नळ ऑन करायचा आणि टॅप ऑन करून हात व्यवस्थित स्वच्छ धुवायचे. परत एकदा सांगतो, पहिली स्टेप कुठली? हात. हा, साबण घेऊन हात स्वच्छ धुवायचा, ही पहिली स्टेप. दुसरी स्टेप कोणती? बोटांमधली जागा. तिसरी स्टेप कोणती? नख, उजव्या हाताने डाव्या हाताने, डाव्या हाताने उजव्या हाताने. चौथी स्टेप कोणती? अंगठा. ठीक आहे. पाचवी स्टेप कोणती? मागची बाजू. आणि सहावी स्टेप कोणती? पाणी ऑन करून मग व्यवस्थित. सगळ्यांना कळलं का? समजलं सगळ्यांना? कळलं का? हा? हे सहा स्टेप झाले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय? आंघोळ. आपल्याला आंघोळ सुद्धा करायची. दररोज सगळ्या मुलांनी आंघोळ करायची. आंघोळ, हा, आलं लक्षात? दररोज आपल्याला आंघोळ करायची म्हणजे आपण काय राहू? निरोगी राहू, स्वच्छ राहू. आलं लक्षात? दात स्वच्छ घासायचे, त्याच्यानंतर नख आठवड्यातून एकदा कापायचे, आंघोळ करायची.
ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय shrirampur आणि मुकबधीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी आणि ब्लँकेट वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आपण ब्रश करायला गेलो हा पेन हा ब्रश crimenews हा
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकबधीर विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक रामदास रासकर हे होते.
दात, बरोबर की नाही? आंघोळ केली.
कार्यक्रमासाठी वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती.
डाऊन डाऊन. स्टेप काय?
डॉक्टर तौफिक शेख यांनी आपल्या स्वतःच्या कमाईतून मुलांना ब्लँकेट वाटप केलंय.
बोटांमधली जागा बघा, बोटांमध्ये जागा असते, आपल्याला उजव्या हाताने डाव्या हाताची जागा, बोटांमधली जागा, डाव्या हाताने उजव्या हाताची
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला शिक्षक दीपक तरकासे सर यांनी केले, तर आभार अतुल साळुंके सर यांनी मानलेत. शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष शिक्षिका सौ कौशल्या जाधव, चंद्रकांत सांगळे सर, वसतिगृह अधीक्षक कैलास मनकर, सौ अरुणा तुरुकमारे यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
पहिली स्टेप काय? दुसरी स्टेप काय? जागा. स्टेप काय? की आपली जी नख असतात ना, नख, नख आपल्याला घासायची उजव्या हाताची.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.